राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त धुळ्यात शिवसेनेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्या नेतृत्वात हजारो तरुणांनी रक्तदान करत सहभाग नोंदविला आहे. यावेळी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना स्मार्ट वॉच, इयरबडसह प्रमाणपत्राचं मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं आहे. धुळे लोकसभेच्या जागेसाठी आविष्कार भुसे यांच्यासाठी आग्रही असल्याचा प्रश्न विचारताच त्यांनी धुळे लोकसभेच्या जागा लढवण्याविषयी स्पष्ट शब्दात नकार दिला आहे. मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात विविध सामाजिक कार्यक्रमासह लोकउपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. त्याच माध्यमातून सामाजिक बांधिलकी जोपासत सतीश महाले यांनी रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवला आहे. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत शहरासह जिल्ह्यातील असंख्य तरुणांनी रक्तदान केलं आहे. रक्तदान करण्यासाठी तरुण वर्गानं गर्दी केल्याचं दिसून आलं आहे.
आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपल्या धुळे जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून महारक्तदान शिबिर संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माननीय शिबिर आयोजित केलंय आपले सतीश तात्या महालेजी, आपल्याला सर्वांना माहिती आहे, भाषण करण्याची गरज नाही. रक्तदान म्हणजे जीवनदान. उद्या एखाद्या रुग्णाला दुर्दैवाने जर रक्ताची आवश्यकता असेल आणि हे रक्त दिल्याच्या नंतर त्याचे प्राण वाचणार असतील तर याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काय काम असू शकतं. आणि म्हणून तात्या पन्नास शंभर बॉटल्स जमा करणं हे सुद्धा फार अवघड काम असतं. आणि आत्ताच पाचशेचा आकडा तुम्ही ओलांडलेला आहे, सहाशे झाले आणि नंबर लागलेले आहेत, रक्तदान करायला नंबर लागलेले आहेत. असं चित्र बघायला मिळत नाही. कधी कधी आपल्याला सांगावं लागतं, हे चाल रक्तदान करायला स- सहभागी व्हा, परंतु इथे नंबर लागलेले आहेत. मला वाटतं की शिवसेना प्रमुखांची जी शिकवण आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि तोच वसा पुढे नेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी करतायत.
याप्रसंगी राज्याचे बांधकाम मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे लोकसभा संघटक प्रसाद ढोमसे, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, माजी महापौर कल्पना महाले, जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्यासह मान्यवर व रक्तदाते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.